श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर पहा, उद्या आहे 10 एप्रिल, वार बुधवार आणि उद्याच्या दिवशी आलेला आहे स्वामींचा प्रकट दिन. स्वामींच्या प्रकट दिनाच्या दिवशी अनेक स्वामी भक्त स्वामींची सेवा करतात. त्याचबरोबर स्वामींना प्रिय असणाऱ्या वस्तू देखील या दिवशी अर्पण केल्या जातात. अनेकजण अक्कलकोट येथे जाऊन स्वामींचं दर्शन घेत असतात आणि स्वामींचा आशीर्वाद हा प्राप्त करून घेत असतात. स्वामी प्रकट दिनाच्या दिवशी कोणत्या सेवा करायला हव्या याबद्दलचे काही व्हिडिओज आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेले आहेत. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला व्हिजिट केले नसेल आणि ते व्हिडिओज तुम्ही पाहिले नसेल तर नक्की तुम्ही चॅनलवरती जाऊन पाहू शकता. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या आपल्या स्वामींची पूजा ही कशी करायची आहेत, विधिवत पूजा कशी करायची आहेत, स्वामींना कोणते नैवेद्य आपल्याला अर्पण करायचे आहेत जे स्वामींना अतिशय प्रिय आहेत, त्याचबरोबर इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, स्वामींचा प्रकट दिन जो दिवस आहे तर तो अत्यंत महत्त्वाचा आणि शुभ दिवस मानला जातो. सर्व स्वामी भक्त या दिवसाची वाट पाहत असतात की प्रकट दिनाच्या दिवशी स्वामी तत्व हे खूप जास्त प्रमाणात जागृत असतं आणि या दिवशी या तिथीवर आपण काही उपाय आणि सेवा केल्या तर त्याचा निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच उद्याच्या दिवशी आपल्याला सकाळीच अगदी ब्रह्ममुहूर्तावरतीच उठायचं आहे. उठून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि स्वच्छ कपडे हे तुम्हाला परिधान करायचे आहे. जर तुमच्याकडे पिवळ्या रंगाचे कपडे असेल, शर्ट पॅन्ट, तर आवर्जून तुम्हाला पिवळ्या रंगाचे कपडे हे परिधान करायचे आहेत. यानंतर तुम्हाला एक आसन घ्यायचं आहे. आसनावरती बसून तुम्हाला अष्टगंधाचा एक टिळक आपल्या कपाळावरती लावायचा आहे आणि यानंतर आपल्याला नित्याची पूजा करायची आहे. म्हणजे आपण नित्यनेमाने जो स्वामींची पूजा करतो तर ती आपल्याला करायची आहे. सर्वप्रथम कपाळावरती टिळक लावायचा आणि यानंतर दिवा प्रज्वलित करून आपल्या स्वामींची पूजा करायला सुरुवात करायची आहे. आता स्वामींना तुम्हाला बघा पंचामृतने शुद्ध पाण्याने अभिषेक घालायचा आहे. यानंतर स्वामींपुढे एक नारळ, त्याचबरोबर एक विड्याचं पान ठेवून तुम्हाला नमस्कार करायचा आहे. त्याचबरोबर घरातील सर्व वडीलधाऱ्यांनी सुद्धा नमस्कार करायचा आहे आणि यानंतरच तुम्हाला पूजेला सुरुवात करायची आहे.
तर तुम्हाला काय करायचं आहे, जमिनीवर एक चौरंग ठेवायचा आहे. त्या चौरंगाच्या आजूबाजूने तुम्हाला रांगोळी काढायची आहे आणि चौरंगावरती एक स्वच्छ कपडा अंथरून त्यावरती तुम्हाला एक स्वस्तिक काढायचं आहे. आणि बघा, हा चौरंगावरती तुम्ही जो कपडा टाकणार आहे तो नारंगी कलरचा असेल किंवा पिवळ्या कलरचा असेल तर अतिशय उत्तम, कारण हे दोनही कलर स्वामींना प्रिय आहेत. त्याचबरोबर लाल रंगाचा सुद्धा तुम्ही हे वस्त्र जे आहे तर ते तुम्ही टाकू शकतात. यानंतर या पाटावर तुम्हाला स्वामींची मूर्ती अथवा फोटो ठेवायचा आहे आणि यानंतर आपल्या उजव्या बाजूला चौरंगावरती आपल्याला गणपतीच्या पूजेसाठी एक सुपारी ठेवायची आहे किंवा गणपतीची मूर्ती असेल तर ती उजव्या बाजूला ठेवायची आहेत आणि सुपारीच्या डाव्या बाजूला घंटी आणि शंख ठेवायचा आहे. देवाला पूजलेले साहित्य जे आहे तर ते आपल्याला अर्पण करायचे आहेत. या दिवशी आपल्याला पूजेच्या साहित्यांमध्ये एक वडाचं पान जे असतं तर ते तुम्हाला आणून पालथे त्या चौरंगावरती स्वामींपुढे ठेवायचं आहे. त्याच्यावरती तुम्हाला गंध, अक्षदा आणि तुळशीपत्र ठेवून तुम्हाला स्वामींची पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला या पूजेची मांडणी करायची आहे. त्याचबरोबर स्वामींना हिना अत्तर हे अतिशय प्रिय आहे, तर हिना अत्तरसुद्धा तुम्हाला स्वामींना लावायचं आहे. तसेच आपल्या देवघरामध्ये मोरपीस असतो तर मोरपीस घेऊन तुम्हाला स्वामींची नजरसुद्धा काढायची आहे, म्हणजे स्वामींवरून तुम्हाला हा मोरपीस जो आहे तर तो उतरवून घ्यायचा आहे. त्याचबरोबर स्वामींना पिवळ्या चाफ्याची फुलं हे खूप प्रिय आहेत किंवा पिवळ्या झेंडूची फुलं जी असतात तर ती सुद्धा तुम्हाला स्वामींना अर्पण करायची आहे. आता यानंतर इच्छापूर्तीसाठी आपल्याला कोणती सेवा करायची आहे, संपूर्ण पूजा तुम्हाला स्वामींची करून घ्यायची. यानंतर तुम्हाला दोन्ही हात जोडून तुमचा संकल्प करायचा आहे, तुमची इच्छा मनोमन तुम्हाला व्यक्त करायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात असं स्वामींना तुम्हाला प्रार्थना करून तुम्हाला बघा या दिवशी 11 माळी श्री स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा आहे. ही सेवा करायला खूप महत्त्व दिलं जातं. त्याचबरोबर तुम्ही स्वामी चरित्र सारामृतचं संपूर्ण पारायण करू शकतात. 21 अध्याय असतात, तर तुम्ही हे संपूर्ण पारायणसुद्धा उद्याच्या दिवशी करू शकतात इच्छापूर्तीसाठी. त्याचबरोबर गुरुचरित्रातील 14वा अध्याय देखील तुम्ही या दिवशी वाचू शकतात. तसेच या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये तारक मंत्राचं पठण हे आवर्जून करायचं आहे. या तारक मंत्राचं पठण तुम्ही 1 वेळा, 3 वेळा, 11 वेळा, 21 वेळा किंवा 101 वेळा, 51 वेळा देखील करू शकतात. आता हे पठण कसं करायचं, तर आपल्याला हे पठण करताना आसनावरती स्वामींपुढे बसायचं आहे. त्याचबरोबर एक ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे. उजव्या हाताचं करंगळीजवळचं जे बोट असतं अनामिका, ते बोट त्या पाण्यामध्ये टाकून तुम्हाला या तारक मंत्राचं पठण हे करायचं आहे किंवा तुम्ही मोबाईल किंवा यूट्यूबला लावून सुद्धा श्रवण हे करू शकता. यानंतर हे अभिमंत्रित झालेलं पाणी तुम्हाला संपूर्ण घरामध्ये थोडं शिंपडायचं आहे. घरातल्या व्यक्तींना तुम्हाला आधी एक एक चमचाभर प्यायला द्यायचं आहे. तसेच तुम्ही हे पाणी पिण्याच्या माठामध्ये देखील टाकू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला तारक मंत्राचा हा एक उपायसुद्धा करायचा आहे.
आता त्याचबरोबर बघा, उद्या स्वामींना नैवेद्य कोणते ठेवायचे जे स्वामींना अतिशय प्रिय आहेत. त्यामध्ये बेसन लाडू हे स्वामींना खूप प्रिय आहेत. यामुळे तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्ही बेसन लाडूचा नैवेद्य हा स्वामींना ठेवा. त्याचबरोबर तुमच्या शेजारी केंद्र असेल, मठ असेल तर तिथे तिथे जाऊन तुम्ही मंदिरामध्ये जे स्वामी भक्त येतात त्यांना हे बेसन लाडू तुम्ही प्रसाद म्हणून सुद्धा वाटप करू शकता. त्याचबरोबर स्वामींना पुरणपोळी देखील प्रिय आहेत, यामुळे तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्यसुद्धा स्वामींना अर्पण करू शकता. जर तुम्हाला बेसन लाडू करणे शक्य झालं नाही किंवा पुरणपोळी देखील बनवणं शक्य झालं नाही तर तुम्ही भाजी पोळी वरण भाताचा सुद्धा नैवेद्य तुम्ही स्वामींना दाखवू शकतात. परंतु यामध्ये स्वामींना प्रिय असणारी भाजी म्हणजे घेवड्याची भाजी स्वामींना खूप प्रिय आहे. तर आपल्याला या जेवणामध्ये घेवड्याच्या भाजीचा समावेश करायचा आहे आणि तुम्ही अगदी भाजी पोळीचा नैवेद्यसुद्धा स्वामींना ठेवू शकतात. तर हे नैवेद्य जे आहे तर ते उद्या आपल्याला स्वामींना आवर्जून ठेवायचे आहेत. त्याचबरोबर उद्या संध्याकाळी तुम्हाला 6 नंतरनं आपल्या देवघरासमोर स्वामींच्या मूर्तीसमोर थोडासा गुळाचा थोडासा खडा घ्यायचा आहे, थोडंसं तूप, हिंग पावडर, कापुराच्या 5 वड्या, त्याचबरोबर काळे थोडेसे तीळ हे तुम्हाला एका पंतीमध्ये घ्यायचे आहेत आणि हे तुम्हाला स्वामींपुढे जाळायचे आहेत. श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत हे तुम्हाला स्वामींपुढे जाळायचं आहे. यामुळे आपल्या घरातली इडापिडा, नकारात्मकता, वाईट शक्ती ही आपल्या घरातून बाहेर निघून जाते आणि स्वामींची कृपादृष्टी ही आपल्या घरावर, आपल्या कुटुंबावर कायम राहते. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील उद्याच्या दिवशी करायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला स्वामींची पूजा करायची आहे, स्वामींना प्रसन्न करून घेण्यासाठी या सेवा करायच्या आहेत आणि हे नैवेद्य आपल्याला स्वामींना अर्पण करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.